नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज आपण करली मासे फ्राय कसे करायचे ते पाहूया. करली मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कोकम 2 चमचे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. एका प्लेटमध्ये खडे मीठ घेतलं आहे, हळद आणि मालवणी मसाला घातला आहे. कोकम कुस्करून घ्यायचा आहे आणि त्याचं पाणी मसाल्यामध्ये घालायचं आहे. कोकमाचा आगळ वापरला तरी चालेल. कुस्करलेली कोकमसुद्धा आपल्याला माशांना लावायची आहेत. कोकमाचा रस आणि हळद मीठ मसाला मिक्स करून माशांना सर्व बाजूनी लावून घ्यायचा आहे. उरलेले कोकमसुद्धा कुस्करून माशामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. झाकण लावून 15 मिनिटं मासे ठेवायचे आहेत. एका प्लेटमध्ये 1 कप तांदळाचं पीठ आणि पाव कप बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये मीठ घातलं आहे, तसेच हळद, मालवणी मसाला, गरम मसाला हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत. तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. मासे कोकमाच्या रसामध्ये ओले करून घ्यायचे आहेत आणि माशांना तांदूळ आणि रव्याच्या मिश्रण कोट करून घ्यायचं आहे. माशांना तांदूळ, रवा आणि मसाल्याचं पीठ चांगलं दाबून लावायचं आहे, ज्यामुळे मासे तेलात सोडल्यानंतर पीठ वेगळं होणार नाही.
अशा प्रकारे सर्व माशांना पीठ लावून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर तेल गरम झाल्यानंतर मासे तेलात सोडायचे आहेत. करली मासे काटेरी असले तरी चवीला खूप छान असतात. करली मासे तळून सार किंवा तिखलं कोणत्याही प्रकारे बनवले तरी छान लागतात. मी सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे करली मासे तळून पहा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. सर्व बाजूने परतून घेत मासे चांगले खरपूस तळून घ्यायचे आहेत. मालवणी पद्धतीने करली मासे छान तळून झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.